आता राहिला तो नागपूरवरून येईल तर तिथे काय बेड रेडीमेड मिळणार आहे रात्री?
नाही, माझा प्रश्न
आणणार कुठून? विषय समजून घ्यायचा. लिहित असताना आपणही, मला मी माणूस आहे, मी पत्रकार माणूस आहे, मला फोन आला, मी एखाद्या वेळेस प्रयत्न करतो, पण मलाही प्रयत्न, मी पोलिसाला पत्र केलं, पण मी बेडच देऊ शकत नाही. नाही, ठाण माणूस म्हणजे मी महाराष्ट्राचा आता आपत्ती व्यवस्थापनाचा मंत्री आहे. मी माझ्याकडे संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी आहे. आता मी भंडाऱ्याला गेलो होतो, गोंदियाला गेलो होतो, नागपूरचा आढावा आहे, परवाला मला यवतमाळला जायचं आहे, त्यानंतर 23-24 तारखेला मला पुणे आणि जिथे जिथे परिस्थिती बिघडली असेल किंवा आवश्यकता असेल त्या त्या जिल्ह्यात जावं लागतं. पालकमंत्री आपल्या जिल्ह्याचा एकट्याचा नसतो आणि इथली सिच्युएशन हाताळायसाठी ज्या गोष्टी करायला पाहिजे त्या गोष्टी आम्ही करतो. तुम्ही थोडं समजून घेतलं पाहिजे. जे जे मी कलेक्टरला सांगायला पाहिजे त्या त्या सूचना केल्या. जेवढे तुमचे मंगल कार्यालय आहेत ते ताब्यात घ्या, जेवढे सभागृह आहेत तेवढ्या ताब्यात घ्या. सगळ्या गोष्टी करत असताना आता त्याला सांगितलं कुठला पेशंट नेला ब्रह्मपुरी, तो नागपूरवरून आला रात्री, कालचा पेशंट एक रात्री आला होता नागपूरवरून, पहिले तो नागपूरवरून ब्रह्मपुरी गेला, ब्रह्मपुरीला बेड भेटला नाही नागपूरला, ब्रह्मपुरीला तर चंद्रपुरात आला. आता चंद्रपुरात बेड भेटलं नाही, रात्रभर ॲम्ब्युलन्समध्ये होता, कुठून आणणार? बरं, हे बाहेरचे पेशंट आहे जे मला त्रास देतात आणि तुम्ही लिहिताय, हे बाहेरचे नाही, स्थानिक पेशंट असले तर तो बरोबर आपली व्यवस्था करून येतो. माझ्या जावयाला सख्या टीव्हीमुळे सांगतोय, 2 दिवस भेट भेटला नाही. ते नवीन सेंटर पहिले सुरू झाला ना नागपुरात, 10 तास वर होता. तुम्हाला थोडी तरी आम्हाला वेदना आहे. आता मी एक बिल केलं परवाच्या दिवशी, 10 तास वर होता, काय करणार? आम्ही दुसऱ्याला भेट देतो. आणि एक पेशंट डॉक्टर रामकृष्ण मडावी, त्याची पत्नी आज क्रिटिकल आहे, माझी आमदार, माझ्या जावयासाठी आयसीयू मध्ये बेड रिझर्व ठेवला होता, त्याला मी थांबवलं, रामकृष्ण मडावीची मुलाखत घ्या, आणि मी त्याच्या बायकोला ऍडमिट केलं. संवेदना आम्हाला नाही काय, तुम्हालाच आहेत आणि आम्हाला नाही. ज्याचं जडते ना त्यालाच करते, बोलणाऱ्याला नाही. दिवस रात्र कोविड असताना सुद्धा बिनधास्त आम्ही फिरत आहोत, लोकांमध्ये जात आहोत, आम्हाला कुटुंब आहे आमचं, पण असं बोलून डिमॉरलाइज करू नये कोणाला.
विजयभाऊ, एक जे तक्रार नाही.